सीटी इंडिया न्यूज महाराष्ट्राकी लोकप्रिय न्यूज चैनल युगा, धे, साथी, स्पर्धात्मक युवा युगामध्ये ध्येय प्राप्तीसाठी श्रमाला विशेष महत्व चंद्रकांत पाटील स्पर्धात्मक युगामध्ये श्रमाला विशेष महत्व असल्याचे प्रतिपादन सेकंडरी स्कूल क्रेडिट कोऑपरेटिव्ह चेअरमन चंद्रकांत पाटील यांनी शिक्षक पाल्य गुणगौरव सोहळ्यानिमित्त नारायणगाव येथे केले कार्यक्रमाला सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचे सचिव किशोर पाटील सहसचिव सतीश माने खजिनदार सतेश शिंदे तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व पालक संचालक प्राचार्य तुकाराम बेनके संचालक पांडुरंग कणसे गोविंदराव सुळ जगन्नाथ जाधव माननीय संचालक दशरथ काशीद महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे अध्यक्ष निलेश काशीद उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे राष्ट्रवादी शिक्षक सेलचे से, अध्यक्ष संतोष ढोबळे जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष ताबाजी वाघधरे सचिव अशोक काकडे संजय कुटे संजय वाघ प्रकाश कंठाळे गणेश चौधरी काळेसर नारायणगाव शाखेचे मॅनेजर शांताराम माधळकर अक्षय डोंगरे सुषमा मोरे उपस्थित होते चंद्रकांत पाटील पुढे म्हणाले की नंतर शैक्षणिक स्पर्धेला सुरुवात होते विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमधील बारकावे लक्षात घेऊन काही कौशल्य आत्मसात करणे गरजेचे आहे शिक्षक पाल्याच्या ह्या शैक्षणिक प्रवासाला पाटील यांनी सेकंडरी परिवाराकडून शुभेच्छा दिल्या भविष्यामध्ये सभासदांच्या हितासाठी ऑनलाइन ॲप विकसित करण्याचा संस्थेचा मानस असून पर्यटनाच्या योजना तसेच मोठ्या हॉस्पिटलशी टायअप करून सभासदांना अधिक सुखकर सेवा देण्याची इच्छा देखील पाटील यांनी बोलून दाखवली महाबळेश्वरला देखील सभासदांना निवासी सेवा लवकरच उपलब्ध होत असल्याचे सचिव किशोर यांनी सांगितले सावित्री लखपती फातिमा समृद्धी तसेच कर्मवीर विशेष ठेव योजनेचा सभासदांनी जास्तीत जास्त फायदा घेण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने यावेळी करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलासराव करपे यांनी तर आभार पांडुरंग कणसे यांनी मानले सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे

आताच उल्लेख केला काशी सरांनी की भारतामध्ये एक नंबर आहे सर माझा तर हे आहे आशिया खंडात एक नंबर आहे ऑनलाईन बँकिंग बघितलं तर ऑनलाईन बँकिंगमध्ये पगारदार पतसंस्थांमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये